नमस्कार मैत्रिणींनो, चला आज पुड्याच्या करंज्या पाहूया. खुसखुशीत करंज्या, खूप लेअर्स असलेल्या. हात बघा किती सारण भरलेले आणि किती लेअर्स सुटल्यात. चला आता साहित्य आणि प्रमाण पाहून घेऊया. एका ताटात 1 किलो स्वच्छ रवा घेतला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. अर्धी वाटी तेल घालून घेऊया. हे तेल गरम केलेलं नाही, थंडच तेल आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेल. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया व्यवस्थित. हे पीठ मळण्यासाठी 1.75 कप पाणी लागणार आहे. जास्त घट्ट मळायचं पीठ आहे. 5 ते 6 तास भिजत ठेवायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून पीठ व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे सगळ्या लाट्या तयार करून घ्यायच्या. एका पातेल्यात मी तेल गरम केले, त्यात कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं, आपल्याला जेवढं लागतं आहे तेवढं. अशा प्रकारे करून घ्यायचं सगळं. आता पोळी लाटून घेऊया आपण. जे कॉर्नफ्लॉवरचं बनवलं आहे ते याला लावून घेऊया. व्यवस्थित लावून घ्यायचं सगळं, जास्त पण नाही लावायचं लय. त्याच्यावर एक परत पोळी घालून घेऊया, त्याला पण लावून घेऊया. अशा प्रकारे लाटी बनवून घ्यायची, व्यवस्थित बंद करून घे. त्या लाट्या तयार करून घेऊया आपण. अशा प्रकारे सगळ्या लाट्या तयार करून एका पातेल्यात झाकून ठेवायच्या, त्याने आपल्या लाट्या सुकत नाहीत. आता करंजी लाटून घेऊया. व्यवस्थित कडेने दूध लावून घ्यायचं करंजीला. आता सारण भरून घेऊया. चमच्याने दाबून भरायचं व्यवस्थित सारण, आपली करंजी फुटत नाही त्याच्यामुळं. व्यवस्थित बंद करून घ्यायची करंजी.
चला, अशा प्रकारे 3-4 करंज्या तयार करून घेऊया आपण. जास्त वेळ जास्त करंज्या करून नाही ठेवायच्या, नाही तर सुकत्यात करंज्या आणि तेलात सुटत्यात सगळ्या. थोड्या थोड्या करायच्या आणि तळून घ्यायच्या करंज्या लगेच. हे पहा, तेल तापलं आहे आपलं, करंज्या तळून घेऊया. मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या करंज्या व्यवस्थित. सोनेरी रंगावर आल्या की काढून घ्यायचे, सोनेरी रंग झाला की. अशा प्रकारे जेवढ्या करंज्या केल्या त्या तळून घेऊया आपण. झाल्या आपल्या करंज्या तयार. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप लेअर्स असलेल्या करंज्या, पुड्याच्या करंज्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.